विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपण अल्जेब्राचा जो पेपर उद्या देणार आहोत म्हणजे मॅथमॅटिक्स 1, त्या पेपरमध्ये नेमकं कोणत्या लेसनला किती वेटेज आहे, म्हणजे कोणता लेसन किती इम्पॉर्टंट आहे ते आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. आणि त्याच्यासाठी एवढं व्यवस्थित बघा. बघा, पहिला जो लेसन आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे linear equation in two variable. या लेसनला 12 मार्क म्हणजे मार्क विथ ऑप्शन, म्हणजे तुम्हाला ऑप्शन सहित मी तुम्हाला मार्क सांगणार आहे, म्हणजे कोणत्या लेसनला जास्तीत जास्त वेटेज आपल्याला देण्यात आलेला आहे. बघा, linear equation in two variable हा लेसन अतिशय इम्पॉर्टंट आहे. दुसरा क्वाड्रेटिक इक्वेशन हा सुद्धा लेसन अतिशय इम्पॉर्टंट आहे, म्हणजे याला 12 मार्क्स दिलेले आहेत दोन्ही याला. आणि तिसरा एक लेसन मित्रांनो स्टॅटिस्टिक्स, याला सुद्धा 12 मार्क देण्यात आलेला आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की या तीन लेसनवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात आणि हे विथ ऑप्शन दिलेले आहे 60 मार्क. तुमचा ऍक्च्युली बोर्डाचा पेपर हा 40 मार्कचा असतो, परंतु तुम्हाला विथ ऑप्शन सहित इथं 60 मार्क दिलेले आहे. म्हणजे याला लक्षात असं येते आपल्याला लिनियर इक्वेशनला 12 मार्क, क्वाड्रेटिक इक्वेशनला 12 मार्क आणि विशेष म्हणजे स्टॅटिस्टिक्सला 12 मार्क. अतिशय इझी क्वेश्चन आहेत याच्यामध्ये. म्हणजे मुद्दा आहे की मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट अगदी इझी असतो मित्रांनो, फक्त तो व्यवस्थितरित्या केअरफुली बघणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. हे मार्कांचं वेटेज बघा आणि चांगल्या चांगल्या पद्धतीनं त्याच्यावर भर द्या, म्हणजे गुण आपल्याला चांगल्यात चांगले मिळतील. चला, बेस्ट ऑफ एफर्ट्स तुम्हाला पेपर करता.